श्रावण महिन्यातील पहिला महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी नागदेवतांची पूजा पारंपरिक रीतीने केली जाते. नागपंचमीला पूजा केल्याने संकटे दूर होतात आणि सुख शांती मिळते अशी श्रद्धा आहे. श्रावण महिन्याला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. या महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. श्रावणातील अनेक सणांपैकी एक आणि श्रावणातील सणांची सुरुवात ज्या सणापासून होते तो म्हणजे नागपंचमी सण. या दिवशी नागदेवतांची पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि सुखशांती प्राप्त होते अशी मान्यता आहे. या वर्षीची नागपंचमी आज म्हणजेच एकोणतीस जुलैला साजरी केली जाणार आहे. आज सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी ते आठ वाजून एकावन्न मिनिटापर्यंत या वेळेत पूजेसाठी शुभ मुहूर्त आहे. विशेषतः या दिवशी पूजा केल्याने कालसर्पदोष, ग्रहदोष यापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. यासाठी पूजेची योग्य तयारी असणे आवश्यक आहे. खाली दिलेल्या यादीप्रमाणे पूजनासाठी लागणारी सर्व सामग्री आधीच तयार ठेवा. नागपंचमी पूजेसाठी लागणारे साहित्य: नागदेवताचा फोटो किंवा मूर्ती, मातीची सर्पमूर्ती चालेल, कुशासन, दही, शुद्ध तूप, गंगाजल, पंचामृत, पाच प्रकारचे रस, हळद कुंकू, गाईचे कच्चे दूध, फुले, ताज्या फुलांचा वापर, पाच फळं, पाच प्रकारची फळे, पंचमेवा, पाच प्रकारचे सुके मेवे, आंब्याची डहाळी, तुळशीचे पान, पंचपक्वान्न, धोत्रा, कापूर, धूपबत्ती, अक्षता. नागपंचमीची पूजा कशी करावी? सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. देवपूजेपूर्वी सूर्यनारायणाला पाणी अर्पण करा. संपूर्ण घरात गंगाजल शिंपडून वातावरण पवित्र करा. पूजेसाठी घरात एक स्वच्छ चौकट मांडून त्यावर पांढरा किंवा पिवळा स्वच्छ कपडा अंथरावा. त्यावर नागदेवतेचे चित्र किंवा सर्पमूर्ती स्थापित करा. नागदेवतेला अक्षता, हळद कुंकू वाहा. नागदेवताला अक्षता, हळद कुंकू वाहा. तूप किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा. विधिपूर्वक पूजा करून नागदेवता नागदेवतेचा मंत्रजप करा. नागपंचमी व्रत कथा वाचा किंवा ऐका. पूजेनंतर नागदेवतांची आरती करा. नागपंचमी का साजरी केली जाते?
नागपंचमी हा सण सर्पदेवतेची पूजा करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतांची पूजा केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात आणि शांती समृद्धी लाभते अशी श्रद्धा आहे. नागपंचमीला कोणता शुभ मुहूर्त आहे? दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमी एकोणतीस जुलै रोजी असून सकाळी सहा वाजून चौदा मिनिट ते आठ वाजून एकावन्न मिनिट या वेळेत पूजेचा शुभ मुहूर्त आहे. नागपंचमीच्या दिवशी कोणती पूजेची साहित्य लागते? नागपंचमीची पूजा घरच्या घरी कशी करावी? सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. गंगाजल शिंपडून पूजेची जागा शुद्ध करावी. नागदेवतेची मूर्ती बसवून विधिपूर्वक पूजा करावी. मंत्रजप करावा आणि आरती करून व्रतकथा वाचावी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.